ग्रामपंचायत घोटगे परमे, घोटगे ग्रामपंचायत आपले सहर्ष स्वागत करीत आहे. ह्या साईडीन असा घोटगे गाव आणि ह्या बघा ह्या बाजूक जाव ह्या परमे गावामध्ये. मित्रांनो वैसून पुढसूनच भेडशीची बाजारपेठ सुरू जाता. ह्या असा गणेश मंदिर आणि त्या असा दामोदर मंदिर. हे बघा नाल इलो, नाल हवा इलो. तर मित्रांनो बघू शकतात भेडशीच्या नय इतक्या पाणी हा. ह्या बघा आता तुमका ह्या बाजून दाखवतात म्हणजे कळात अंदाजे. गणपती ज्या जागी विसर्जन करत असता स्थळ, तर मित्रांनो ह्या असा. तर मित्रांनो ज्या जागेवरती पोचायचा होता थंय पोचलोय मी. आणि आता तुम्ही बघू शकतात पाणी काय हा आता, म्हणजे गावात जाणं मुश्किलच हा. मित्रांनो एक काका घरे येतात, तर त्यांचं असं म्हणणं की पाऊस लागता बरो, पण नदी रुंद केल्यामुळे जरा असं मासो कमी गावतात. तर मित्रांनो आता एक ना हैसर ना बारक्या पाडूक पडला. हे बघा मित्रांनो वाट बघत पाणी कमी जावचा. शुभ दुपार मित्रांनो, पावसान जोर धरलो. काल शनिवारी पूर्ण दिवसभर पाऊस होतो, दिवसभर आणि रात्रभर पाऊस होतो, लाईट पण नसली रात्री. आणि आज मित्रांनो रविवार आणि आज पण पाऊस जोरात लागता. नमस्कार मित्रांनो, कोकणातील एका सुंदर व्हिडिओमध्ये तुमचा मनपूर्वक स्वागत असा. तर मित्रांनो आज असा रविवार आणि रविवारची सुट्टी, पण दुपारपर्यंत तर झोपानच गेलो दिवस. आता संध्याकाळच्या वेळात मी ना बाहेर पडलोय. कालपासून म्हणजे काल सकाळी जो पाऊस सुरू झालो ना तो आत्तापर्यंत, आताच्या घडीपर्यंत पाऊस होत चालू झाला. काल जरा बारीक बारीक होतो, रात्री मोठं पडलो, रात्री लाईट पण नसलेली आणि इतको पाऊस लागताना मी आता भेडशीक जातोय. पाऊस किती लागता तो बघूया. पावसामुळे नया इकडचे भरलेले असत तर नदी पाणी किती आता बघूया. आता मी छत्री घेऊन दिली अशासाठी माका व्हिडिओ शूट करूचो आणि मोबाईल माका भिजवचो नाही. आम्ही जातोय भेडशीच्या पुलावरती. भेडशीच्या पुलावर तुमका दाखवतोय पाणी किती आहे आता. आणि त्याच्यानंतर आपण घोडगे आणि परमे गावाक जोडणारा पूल असा, त्या पुलावर जातलो आणि थंयसर जाऊन बघूया त्या पुलाक आता सध्या किती पाणी आता. तर मित्रांनो असो आजचो व्हिडिओ असतो. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, चॅनल चॅनल सबस्क्राईब करा, बाजूची बेल आयकॉन दाबा, जेणेकरून कोकणात असे छान छान व्हिडिओ दाखवते त्याची नोटिफिकेशन तुमका सगळ्यात अगोदर मिळतली. तर मित्रांनो व्हिडिओ सुरुवात करण्या अगोदर तुम्ही आमचे व्हिडिओ खंयसून बघतात तर नक्की कमेंट करून सांगा. चला आजच्या व्हिडिओ सुरुवात करूया. मित्रांनो बघू शकतात पाऊस बारीक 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 चालूच असा.
आहे बघा इकडे सगळा थंडगार झालेला आणि मस्त झोप लागली सकाळी. तर मित्रांनो आता मी भेडशीच्या पुलाजवळ पोचलो. जरा अगोदर त्याच्या एक असो भाग लागता जयसर खूप खोल पाणी आहे ना, तर परत एकदम असा कधी कधी ना रस्त्यावर आहे पहिले, आता जरा रस्तो आणि पूल वगैरे केल्यामुळे जरासा तर कमी झाला, पण पाणी तुमका दाखवते किती किती पाणी आणि किती नय भरली ती. तर मित्रांनो बघू शकतात भेडशीच्या नय इतक्या पाणी हा. आता ह्या बघा लास्ट आपण एक व्हिडिओ एकदा बनवलेली ह्याची, जेव्हा ह्या माती वगैरे काढी होती, ह्या बाजूची अशी माती ना रुंदीकरण करी होते, बरं नय रुंद केल्यामुळे आता बघा पाणी किती पसरान गेला. आता खूप मस्त काम केल्याने जबरदस्त, नाहीतर हयसर पाणी ना पूर्ण ह्या बाजू कसं हयपर्यंत असायचा दरवर्षी. पण आता बघूया अजून का तसं मोठो पाऊस लागाक ना, जेव्हा मोठो पाऊस लागात तेव्हा कळटाला खंयपर्यंत पाणी येता. अजून तरी बघा हयपर्यंत जा. आणि अशा वेळी ना पावसात जे मासेमारी करून वगैरे गरग वगैरे बसत त्यांच्याने खूप काळजी घेऊची आहे, कारण ह्या पाण्याची आता खोली किती आहे ना कोण सांगू शकणार नाही. आणि सगळी खडपा खडपा आहात बुडी. जे जुने व्हिडिओ आपले रेग्युलर बघते त्यांना माहिती असतात, कारण आपण याच्यावरती एक व्हिडिओ बनवलो या एरियाचो, बघू शकतात. आता इथून आम्ही जाऊया भेडशीच्या पुलावरती, जपी पूल आहे बघा, इथून पुढे जरा मी गाडी हय लायलोय. तर मित्रांनो आता मी पोहोचलोय भेडशीच्या पुलावरती. रेनकोट जरा साधो हा, त्यामुळे जरा समजावून घ्या, थोडा बॅकग्राऊंडमध्ये बरं दिसणार नाही माका पण. पण ह्यो रेनकोट बेस्ट, 150 रुपयाचे 5 जरी फुकट गेले ना तरी काय वाटणार ना फाटले तरी, पण तो 1500चा रेनकोट आपण घेतो ना त्याच्यात भिजांग जाम जाता. तुमका दाखवते पाणी किती आहे आता. व्हिडिओ काढू गेले तर सगळे माझ्या तोंडावर बघतो ह्यो काय नक्की करता म्हणा. मित्रांनो बघू शकतात किती पाणी आहे आता, जबरदस्त पाण्याचा भाग वाढलो. आता बघा त्या साईडीन साईड वॉल पण बांधलेली आहे आणि छत्री जाता उडान. ह्या बघा आपण तुमका ह्या बाजून दाखवते म्हणजे कळात अंदाजे किती पाणी आहे आता. हा बघा हैसून एक भेडशीत वरचा एक पूल हा, जुना पूल हा, जुना. ज्यावेळी त्या पुलावरून पाणी जाय ना त्यावेळी त्या पुलावरसून वाहतूक करीत. तर आपण तुमका व्हिडिओच्या शेवटी दाखव. आणि मित्रांनो वैसून पुढसूनच भेडशीची बाजारपेठ सुरू जाता. ह्या असा गणेश मंदिर आणि त्या असा दामोदर मंदिर. आणि आता तुमका पुलाच्या दुसऱ्या बाजून घेऊन जातं. नदी रुंदीकरण केल्याचो फायदो बघा किती पाणी पसरून जाता, किती मोठो पाऊस लागाने आता काय मोठो प्रॉब्लेम जावचो नाही. बघा पूर्ण रुंद झालेली आहे नय. आणि आपली लालपरी आता, लालपरी जबरदस्त. हे बघू शकता ही पूर्ण ही बाजू अशी पहिली ना असा होता, एवढा असा एवढा असा होता. आता रुंद केल्यामुळे फायदो बघा काय झालं, पाणी पसरान जाता. आणि मित्रांनो गणपती ज्या जागी विसर्जन करत असता स्थळ, तर मित्रांनो ह्या असा पूर्वी ना जुना पूल होता तेव्हा हैसर करीत ह्या बाजू. आता इकडे पायरे वगैरे बांधल्याने सगळे येतात जातात ते माझ्या तोंडावरच बघितात, हो काय व्हिडिओ करता, काय मोबाईल घेऊन काय शूटिंग करता काय म्हणा. तर ही मित्रांनो ती इकडे जागा असा, थंयसर आम्ही पण गणपती विसर्जनाच्या वेळी इकडे येतो, एकत्रित आरती वगैरे जाता. आणि इकडे आता काम चालू आहे बऱ्यापैकी, काहीतरी चिरे वगैरे हाडून ठेवले नाही, म्हणजे टाकी वगैरे बांधतात. चला मित्रांनो आता ना आपण खालती जाऊया. खालती गेल्यानंतर पुलाकडसून खालती किती पाणी हा ना ता तुमका दाखवतंय, म्हणजे अंदाज येत तुमका कोकणात पाऊस कोणत्या पद्धतीने चालू राहतो. गेले 2 ते 3 दिवस पाऊस कंटिन्यू असा, काल जरा कमी होतो पण आज पावसाची स्थिती बघितल्या सकाळपासून भरपूरच पाऊस हा. आणि ह्या बघू शकतात भेडशीचा नवीन पूल आणि ह्या पुलामुळे बघा पाणी म्हणजे आता खंयपर्यंत लागलेला तुम्ही अंदाज घेऊ शकता. बघा ही वलसर बाजू दिसताना थंयपर्यंत पाणी होता बहुतेक रात्री, नाही तर सकाळी असात. मी सकाळच्या एक दिन काही इकडे येऊ ना, पण या पुलामुळे बरोच फायदा झालो. नाहीतर मित्रांनो अशा वेळेक ना पाऊस पडता ना तेव्हा हय पण पाणी असता. आता पूर्ण इकडे रुंदीकरण झाल्यामुळे बऱ्यापैकी पाणी पसरान जाता. आणि चला आता मित्रांनो वाटेत काय जास्त शूट करून गावना ना, कारण पाऊस लागता. चला मित्रांनो आता जाऊया आपण परमे पुलावरती, जा दोन गावांका जोडणारा परमे आणि घोटगे गावाक जोडणारा पूल हा. आता थंय पाणी नाही किती आता बघूया. तर मित्रांनो आता मी पोचलोय त्या पुलाजवळ, म्हणजे पुलाच्या ह्या बाजूक हय, परमे हरल्या बाजूक. तुमका बोर्ड दाखवते थांबा. तर मित्रांनो बघू शकतात ग्रामपंचायत घोटगे परमे, घोटगे ग्रामपंचायत आपले सहर्ष स्वागत करीत आहे. ह्या साईडीन असा घोटगे गाव आणि ह्या बघा ह्या बाजूक जाव ह्या परमे गावामध्ये. तर मित्रांनो ह्याच त्या पुलाचा दोन गावांक जोडता भेडशीपासून घोटगे आणि परमे. आणि पूर्वी जेव्हा ह्याची उंची कमी होती ना तेव्हा भरपूर त्रास होय, आणि आता बघा पाणी किती आता बघा. आणि हयसर काही जण ना गरयतात. चला मित्रांनो आता आपण पुलावरती जाऊया. पुलाच्या मध्यभागी दोन्ही बाजून तुमका दाखवतंय, भारी वाटता ह्यो. माका वाटलेलं हय कोणतरी आसतलेच गरो. आता मित्रांनो माहिती हा पाणी बसता कॅमेरा वाफेमुळे जरासं परत परत मोबाईल साफ करूचो लागता कॅमेरा ती लेन्स. बापरे पाणी बघा किती आला काय बघा.
तर मित्रांनो बघू शकतात पाण्याचो स्पीड काय हा तो. होय काय काय बरा धडकला. ही नदी मित्रांनो पूर्ण तिलारी मधून येता, म्हणजे आपला विजघर मेढे, त्याच्यानंतर तिराळी अशी करीत करीत अशी पुढे येता. मग घोडगेवाडी, आवाडा आणि पुढे येऊन ही परमे नदीक मेळान मग पुढे जाऊन मणेरे साईडला. तर एक काका घरे येतात, तर त्यांचं असं म्हणणं आहे की पाऊस लागता बरो, पण नदी रुंद केल्यामुळे जरा असं मासो कमी गावता, कारण त्यांका झोत कमी झाली, झोत पसरान पाणी गेल्यामुळे झोतीन मासे येतात असं त्यांचं म्हणणं आहे. तर मित्रांनो हयसर ना एक काका घरे येतात अजून एक, ते आपले व्हिडिओ पण बघतात. तर ते सांगत होते की हयसर ना रुंद करताना मध्ये एक बांध घातलेलो, तो कालच्या पावसात ना म्हणजे इतको पाऊस लागलो ना बघा त्या पाण्यान ते आपली बरोबर वाट केली. ते म्हणतात की ह्याच्यापेक्षा अजूनही न्हंय जी आधी रुंद जातली जेव्हा भरपूर पाऊस लागतलो. अजून तुमका दाखवते मी खयचे बाजून जो मधी जो मधली जी माती होती ना ती काढल्यान सगळ्यांनी एका बाजूक टाकलेली आणि बांध घातलं, पण पाण्यान आपली वाट केली. निसर्ग कोणासाठी अजिबात थांबत नसता, याचा उत्तम उदाहरण हा. बघूया मासे वगैरे गावले तर तुमका दाखवते त्यांका. ते बोलतो की या वाहत्या पाण्यात जास्त येऊचे ना, कारण झोत होऊया झोत. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता आता वावझड मारता म्हणजे छत्री एके बाजून धरलं. हे बघा ह्यो जो बाण हा ह्या इकडची सगळी माती ना अशी एका बाजून करून हयसर बाण घातलेला. आता हो बाण बघा, ह्यो बाण ना आता हयसून पाण्यान वाट केली आपणाक आणि बरोबर असो काही दिवसात हे मधलो जो भाग हा ना हो पण दिसाचो ना जेव्हा भरपूर पाऊस लागतलो. आणि समोरच्या डोंगरात मित्रांनो धुक्या भागातला वाटतं आता फोटो काढण्यासारख्या जबरदस्त. तर मित्रांनो चला आता आपण पुढच्या बाजूक जाऊया, म्हणजेच परम्या हरल्या बाजूक जाऊया. परम्यात एक पूल हा म्हणजे त्या कमी उंचीचा आता थंय किती पाणी हा ना आता बघूया.
तिकडे मित्रांनो जाण्यापूर्वी ना तुमका मी एक गोष्ट दाखवता. व्हिडिओ थोडीशी क्लिअर इतकी येऊची ना, कारण परत परत कॅमेऱ्याक लागता पाणी. जुना पूल होता ना त्याची पाईप दाखवते मी तुमका. अजूनही पाईप त्या जागेवरच असत. काही दिवसात ह्या पूर्ण पाणी भरल्या तरी तुमका कायच दिसायचा ना. तर मित्रांनो बघा हे ते पाईप असत जुने, जे आता काही दिवसात हैसर पाणी भरपूर इला का दिसा ना, कारण पहिल्या पूल बाबा मित्रांनो असा होता या बाजून इकडे असा तिकडे, पण त्याची उंची ना खूप कमी होती. इतक्या टायमार सुद्धा ना असं इतकं पाऊस जरी लागलो तरी या पुलावरून जाणं मुश्किल होता त्या लोकांसाठी. दोन गावांचा संपर्क तुटा. या नदीच्या पाण्याचा स्पीड बघशात ना तर खरंच काळजात धडकी भरवणारा हा. पूर्वी जेव्हा आमच्या जुन्या गावात आम्ही होतो तेव्हा असंच आमका पाटियाच्या न्हंयेचो अनुभव ये. असो पाऊस लागांक लागलो ना की पाटिया गावात जाणं मुश्किल, आणि ते दिवस आठवले ना तर खूप भारी वाटता. आणि थोडासा दुःख पण होता की आपण कोकणातली नदी मिस करतो आपली, ज्या नदीत आपण मे महिन्यात मजा करू. चला आता आपणाक जाऊचा, ती गाडी जातात त्या दिशेन. तर मित्रांनो ज्या जागेवरती पोचायचा होता थंय पोचलोय मी. आणि आता तुम्ही बघू शकतात पाणी काय हा आता, म्हणजे गावात जाणं मुश्किलच हा. आता इकडचे परम्यातल्या त्यांका बऱ्याच जणांका माहिती असताला या पूल, आणि पुलाची उंची खूप कमी हा आणि किती पाणी हा पण या डोंगर पट्ट्यात तर पूर्ण पाणी सगळं ह्या साईडीन येता. मित्रांनो बघा पाण्याची तीव्रता कितकी वाढत हा ते बघा. बापरे, बोंडके बिणके येतात नारळाचे हवामान. हे बघा नाल इलो, नाल हवामान इलो. बघूया कितक्या वाढतात बघूया. त्या बाजून पण पुढे थंयपर्यंत पावला. आता ह्या पाणी मित्रांनो कमी जायसारखं थांबा शकलो ना, साधारण तासभर जातलो, कारण पाऊस पण वरच्या बाजू खूप लागता मोठो.
ए याद कर माका हेंच्यांनी बरयला म्हणा पप्पा.
गाडी बरं नंबर आता.
ए बाबा ए हडे रे. जातोय तू.
जाऊया माका परत रिहर्सल करू.
गोरवा मित्रांनो बघा की रिस्क घेतात ते, गोरवांका म्हणान जाता आता, त्यांका माहिती आहे देलीची वाट, पण या किती धोकादायक हा बघा. हा तर मित्रांनो आता एक ना हैसर ना बारक्या पाडूक पडला, पण ना बता त्या बाजून वरती येईल आता, वरती येला पण याक ना खंयतरी अडकला याक, तर आता कळा ना खंयसून ता, शेवटी जनावर हा त्यांका काय कळता. <laughs> असो मित्रांनो चला दोन्ही पाडे जे बारीक बारीक पडलेले ना न्हय ते वरती इले, तर बता दुसऱ्या येला आता बघा, थांबा तुका दाख, ह्या बघ मारल्यान उडकी खालती, जाव नशीब त्यांचा नशीब चांगला होता. आणि इतको स्पीड हा ना या पाण्याक, बाप रे बाप, म्हणजे चलत जातात काही जण, पण जे इकडच्या स्थानिक तेच उगाच रिस्क घेऊ नका अशा वेळी गाडी वगैरे घालूचो, कारण अचानक जर मध्ये गाडी बंद पडली तर मग पुढे प्रॉब्लेम जाता की फ्लो वाढलो पाण्याचो. आता बघा किती स्पीड वाढला बघा, तुमका मी ना थंयसर एक गुणो ठेवलाय तो दाखयताय, म्हणजे आता पाण्याचा स्पीड जर वाढला किंवा कमी झाला ना तर कळात, वाढांक तर नाही हा लेवलमध्ये हा बघा, मी हयसर गुणो ठेवलेलो लेवलमध्ये आले. अजून एक येता पाडो, तो दणदणता, म्हणजे सगळे बाकीचे गेले ना आता तो एकटोच उरलो, त्याच्याबरोबर अजून एक गेलो. तर कोकणात मित्रांनो असा सगळा असता, काही काही ठिकाणी पुलाची उंची कमी असता, त्यामुळे पुलावरसून प्रवास करणं पण तितक्याच धोक्याचा असता. ही पुला मित्रांनो पूर्वी ना पाऊस इतको लागा नसलेलो, आताच्या सध्याच्या परिस्थितीत जितको पाऊस लागता ना ते पूर्वी इतको पाऊस लागा नसलो, लागलो तरी कदाचित एक दोन दिवस लागा. दोन वासूर बारीक बारीक पडले, आता हे कोणाचे असतील काय माहिती, जर कोणी व्हिडिओ बघित असतील तर त्यांका समजात. खूप गोरवा होती आणि त्याच्या बरोबर बरोबर चालता चालता दोन पाण्यात पडली, पण शेवटी जनावर आता पेवून वरती येला, म्हणजे माका तरी भारी वाटलेला की व्हिडिओ नको घालूया, पण ते बोलाक लागले जे कोण त्यांका पाठसून गेलेले पडले म्हणान पाण्यात, तर दुसऱ्या बाजून ती वरती इली दोन्ही, आणि दोन्ही एकदम मोठी पण नसलेली, बारीक होती शाप.
बघा हयपर्यंत पाणी लागला, कारण हयसर ना पूर्ण मळाला आहे बघा. मग तुम्ही अंदाज घेऊ शकता मी येऊच्या आधी किती पाणी होत आता. आणि इकडे या बाजू परमे गाव असा, इकडे मंदिर आहे परमे गावचा ग्रामदैवतेचा. आणि इकडे ही फणसवाडी जी माझ्या मावशीच्या घराकडे वाट जाता, बघू शकता असा कॅमेरा येता पाणी परत परत. चला मी आता कोणाक तरी हयसर थांबलोय जे माझ्याबरोबर येतले भेडशी बाजारापर्यंत. ॲक्च्युली त्यांका मावशी सोडून जाय होते, पण माका बघितलेले आणि म्हणाले सोडशीत काय बंटी, तर म्हटलं सोडूया. पण मित्रांनो पाणी काय कमी जावचा नाव घेणार ना. पाठीमागे बघू शकता दोन बैल प्रयत्न करतात त्या बाजू. मी हाकलवतो प्रयत्न केला, पण वांगडचे जे जे असत ना, जे वांगडचे त्याच्या बैल ना, ती जोडी सगळी होती ना तर गोरवा ती सगळी पुढे गेली पुलावरून पार करून. हे दोघं जण उरलेत आता, ते वाट बघतात पाणी कमी कधी जायत. बघा ती सगळी एकदम होती तेव्हा ती पूर्ण अशी चढत चढत गेली, त्यामुळे त्यांना काय वाटत नसताना. आणि दोन पडले पण त्याच्यातले वाचलेत. तर माका तरी असं वाटलेलं की कारण व्हावान जातीत का काय, पण नाही. चला आता ना तुमका मी भेडशीत जाऊनच भेटतोय. जाऊ नका तरी खंय थंयच राहा, पाणी कमी जायसर. हे बघा मित्रांनो वाट बघतं पाणी कमी जावचा. मित्रांनो त्या काकांका तर सोडलं त्यांच्या घराकडे, आणि आता मी भेडशीच्या वरच्या पुलावरती इला. तुमका मी इकडचा भेडशीचा पहिला आधी वरचा पूल दाखवते कसा आता. तर मित्रांनो जेव्हा जुना पूल होता भेडशीचा खालचा, तर त्याच्यावरसून जेव्हा पाणी जायना तेव्हा ह्याचो वापर भरपूर जण करीत. तसं मी व्हिडिओच्या सुरुवातीक तुमका सांगलं खालचा पूल दाखयताना. आणि इकडे मित्रांनो पुलाक पाणी बघू शकतात कितके आता. तर मित्रांनो कधी कधी ना या पुलावरसून पण पाणी जाता. आणि हयसर एक मोठा झाड लागला तुमका दाखयतंय, ह्या बघा ह्या अडकला येऊन. तर ह्या बघू शकतात एक मोठा झाड मित्रांनो पडला आणि आता येऊन हयसर अडकला. तर ते स्पीड किती आता. आणि खूप जुना मित्रांनो पूल असा या. आणि या पुलावरसून ना जेव्हा पाणी वाहता ना तेव्हा प्रवास करणारे ना बरेच जण घाबरतात त्याच्यावरसून गाडी वगैरे घालून. कारण पण तसाच हा की ह्या पूल खूप जुना असा. आणि या भेडशीतून दोडामार्गच्या दिशेने जाताना असता लागणारा पर्याय पूल. आणि मित्रांनो चला आता आपण आपल्या स्टॉपवरती जाऊया. त्याच्या पहिली मित्रांनो तुमका एक गोष्ट सांगतो. मी हे मगाशी जी व्हिडिओ शूट केली परमे गावात जाऊन त्या पुलावरची जा वासरू वगैरे पडली दोन, ती का अशी जाणून बुजून करूक ना व्हिडिओ, असंच सहज शूट करता करता ती गोरवा जाय होती. आता बरेच म्हणते ते पडताना कित्याक दाखवू ना, तर मी माझा काय एकदम जास्त झाला. म्हणजे जेव्हा एकदम ना ती कडेकडेन अशी जाऊ लागली ना, माका गॅरंटी होती की पडतली त्या दुसरा कोणतरी पडतला, पण नशिबान दैव बलवत्तर म्हणून ती दोन्ही वासरा वरती इली. तर मित्रांनो असं शेतकऱ्याचं नुकसान जायत तर कोणाक बरा वाटत.
तर तुम्ही सुद्धा असे पुलावरती वगैरे पाणी खंय असात तर जास्तीत करून प्रवास करू नको. गाडी वगैरे घेऊन जाऊचो पुलावर अजिबात प्रयत्न करू नको, कारण पावसाचा काय सांगा शकत नाही ना, पाण्याचा काय सांगा शकत नाही. अचानक एकदा पाणी वाढतं आणि मग काही ॲक्सिडेंट वगैरे अशी घडतात. तर आजचो असो मित्रांनो असो व्हिडिओ होतो. आज जरा तुमका इकडची पुलांका इकडच्या नदींका किती पाणी हा या दाखवलं, भेडशीची, त्यानंतर परमे गावातली आणि संपर्क बऱ्यापैकी गावांचो असा. आणि तुमका लास्ट आता दाखवले व्हिडिओत भेडशीचा वरचा पूल. तर मित्रांनो एकंदरीत असं सगळं व्हिडिओ होतो. व्हिडिओ कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. चॅनलवर चॅनल सबस्क्राईब करा, बाजूची बेल आयकॉन दाबा, जेव्हा असे कोकणातले नवीन व्हिडिओ टाकते त्याची नोटिफिकेशन तुमका सगळ्यात अगोदर मिळेल. चला तर भेटूया पुढच्या एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. काळजी घ्या मित्रांनो, पाऊस भरपूर लागता, 2 दिवस तर बरोच पडता बहुतेक, आणि 2-4 दिवस पाऊस लागात. आता मी स्टॉपवरती जातले आणि मस्तपैकी ऑमलेट खातले, ऑमलेट.
घालू.
काय रे कोणा घातल्या?